Hi everybody, once again Suradhish eighty nine point six F एममध्ये मी आर जे सुमेध तुमचं स्वागत करीत आहे. स्वागत आज वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण की आज माझ्यासोबत अनोख्या व्यक्ती आहेत. अनोख्या नाही, अनोख्या याच्यासाठी की आज दोघं दोघं जण माझ्यासोबत आहेत, पण त्यातली एकाची ओळख करून देणार आहे मी. ही ओळख अशी आहे की प्रत्येकाच्या मनात कुठेतरी काहीतरी लपलेलं असतं, दडलेलं असतं आणि ते कुठेतरी समोर आणायचं असतं. फार फार तुम्ही लहानपणापासून मी एक गोष्ट नक्की बघतो की शिक्षक मंडळी जी असतात, शिक्षक मंडळी कधीच कुठल्या पाणीपुरी ठेल्यावर पाणीपुरी नाही खाऊ शकत, कुठल्या वडापावच्या दुकानावर वडापाव नाही खाऊ शकत. पण कधीतरी वाटतं त्यांना की ही मनातली खतखत बाहेर पडली पाहिजे. कधीतरी वाटतं की आपला मोकळा आकाश आहे, त्या आकाशात आपण फिरलं पाहिजे. आणि या आकाशात फिरता फिरता, मुलांना घडवता घडवता, माणसांना जोडता जोडता काही असे शिक्षक असतात की ते शब्दांना जोडत असतात. आणि ही शब्दांची जोड एकदा त्यांना साधली की मग ते कागदावर उमटवतात आणि मग एक कविता तयार होते. आणि ती कविता पण इतकी सुंदर असते की ती ऐकावीशी वाटते. या सुंदर कवितेमधली एक कविता अशी आहे की माणसाला माणुसकीने भागल्यावर, माणसाला माणुसकीने भागल्यावर जुळतात गणिते चांगले वागल्यावर. शिक्षक असल्यामुळे गणित हा शब्द आलाय, पण तो इतक्या चांगल्या पद्धतीने मांडलाय की नक्कीच लहान असो मोठा असो, ही कविता वाचल्यानंतर त्याच्यावर हा संस्कार नक्कीच होणार की वाह क्या बात है. कारण की पुढची पुढच्या दोन ओळी पण त्याच पद्धतीने इतक्या सुंदर पद्धतीने मांडलेल्या आहेत की होतात स्वप्ने साकार डोळ्यातली, होतात स्वप्ने साकार डोळ्यातली, ध्येयासाठी रात रातभर जागल्यावर. हा शिक्षक खरा हाडाचा शिक्षक आहे, कारण की कवितेमध्येच पॉझिटिव्हिटी आहे, कवितेमध्येच मोटिवेशन आहे आणि हे मोटिवेशन करणारा शिक्षक नेहमी पुढे असतो. या कवितेचं वैशिष्ट्य असं, या कवितेचं म्हणण्यापेक्षा या कवितांचं वैशिष्ट्य असं की ज्या दिवशी या कवितेचं प्रकाशन झालं, या पुस्तकाचं प्रकाशन झालं, अवघ्या काही दिवसांमध्ये पहिल्या पहिली जी प्रत आहे संपून गेली. आणि इतकं लाडकं व्यक्तिमत्व आणि इतकं प्रेमळ असेल, कारण की कवितांमधूनच हे प्रेम आणि आपुलकी जेव्हा कळते, खरा कवी केव्हा कळतो, तो संवेदनाशील असतो. आणि असा संवेदनाशील कवी जेव्हा बाजूला असतो आणि मुळात तो शिक्षक असतो जो घडवणारा असतो, तर मी अजूनही असं म्हणेल की माणसांचे हल्ली हे असे होत चालले, माणसाचे हल्ली हे असे होत चालले, स्वतःकडून स्वतःचे फसे होत चालले. हे असं विचार करणारा, असा संवेदनाशील विचार करणारा एक शिक्षकच असू शकतो की त्याला माहिती आहे की मला कुठल्या रस्त्यावर चालायचं आहे आणि कुठला रस्ता दाखवायचा आहे.
आणि या कवितांची ज्या पुंजी मी माझ्यासमोर घेऊन बसलेलो आहे त्या कवितांची पूर्ण अंतझरा, अंतरझरा, हा प्रेमाचा झरा, मायेचा झरा तुम्ही ऐकला असेल, पण कवितेचा अंतरझरा जर तुम्ही ऐकाल, वाचाल, तर ह्या कविता पुन्हा पुन्हा तुम्हाला बोलाव्याशा वाटतील, पुन्हा पुन्हा ऐकाव्याशा वाटतील. इतका हा अंतरझरा आहे. खरं एका शिक्षकाने लिहिलेला हा अंतरझरा हा शिक्षकाच्या आयुष्यात, त्याच्या स्वभावात नक्कीच प्रेमाचा स्वभाव असेल, प्रेमाचा झरा असेल, मायेचा झरा असेल आणि तो प्रेमाचा आणि मायेचा झरा घेऊन कागदावर उमटवला आणि अंतरझरा तयार झाला. अशा या शिक्षकाला आपण सलाम करणार आहोत. आज या Suradhish eighty nine point six F एममध्ये हे शिक्षक आज आलेले आहेत. मी अभिमानाने सांगेन की ज्या शिक्षकाच्या प्रकाशनाला पहिल्या प्रत संपली त्या अंतरझऱ्याचे कविवर्य सुभाष शिंदे सर माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे सुभाष सर. मी एफ एममध्ये आहे. सर, मी तुम्हाला विचारेन की या अंतरझऱ्यामध्ये ज्या काही कविता आहेत त्यातली तुमची फेवरेट कविता किंवा हे सुचलं कसं, हे मला फक्त दोन मिनिटात तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
खरं तर हा छंद अगदी शाळेमध्ये असतानाच होता. काही गीतं जी होती ती गीतं आणि त्या गीतांवरच काहीतरी आपण आपले बोल लिहायचे आणि मग ती शाळेमध्ये मी सादर करायचो.
आणि मग चारोळीमधून हळूहळू काही कविता लिहायला लागलो आणि मग त्यानंतर आताचा हा प्रवास गझलेपर्यंत येऊन थांबलेला आहे. आणि माझा हा पहिला अंतरझरा हा कविता संग्रह या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे आणि त्याला भरभरून रसिकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि पहिली आवृत्ती जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे सर्व रसिक श्रोत्यांचे आणि वाचकांचे मी खरोखरच मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी आवडती कविता कोणती, तर खरं बघायला गेलं तर आपल्याला आपल्याच कविता संग्रहातील एखादी कविता निवडणं म्हणजे फार अवघड काम आहे आणि म्हणून मला बऱ्याचशा कविता आवडतात. त्यामध्ये काही कविता ज्या आहेत त्या प्रेम कविता आहेत, काही सामाजिक आहेत आणि अशा पद्धतीच्या कविता लिहित असताना मी हास्य कविता देखील या कविता संग्रहामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्या देखील ज्या वेळेला मी काही ठिकाणी सादर केल्या त्यावेळेला मिळणारा जो प्रतिसाद होता तो उत्तम प्रतिसाद होता आणि त्यामुळे मला एखादी कविता अशी यातली सांगता येणार नाही, पण या ठिकाणी रसिकांसाठी मी एक कविता सादर करू शकतो. तर माझी एक कविता चिमणी पाखरे ही आपणापुढे सादर करतो. प्रेम भरल्या नजरेने तू एक कटाक्ष टाकरे, प्रेम भरल्या नजरेने तू एक कटाक्ष टाकरे, तुला भेटण्या तडफडती येवली चिमणी पाखरे.
त्यांच्यासाठीही असू दे छोटासा एक कोना, त्यांच्यासाठीही असू दे छोटासा एक कोना, घरट्यामध्ये खेळू दे जीव चिमुकला तान्हा. भावविश्व ओळख त्यांचे लाखाची मुठ झाकरे, खाऊ समजून अंगणी मुठभर दाणे टाकरे. मुलांनाही पाहू दे चोचीने बांधलेलं घर, मुलांनाही पाहू दे चोचीनं बांधलेलं घर, हात नसूनही दिसू दे लढणारे चिमुकले पर. दूरवर निघून जाईल बघ तुझ्या रथाचे चाकरे, काय फायदा समजून मग जीवनाचा परिपाकरे. मुक्या जीवाला दिसू दे काळजातली खोली, मुक्या जीवाला दिसू दे काळजातली खोली, चिवचिव देखील भासू दे तुझीच माय बोली, चिवचिव देखील भासू दे तुझीच माय बोली. या जगती असतील जरी भिरभिरणारे लाखरे, या जगती असतील जरी भिरभिरणारे लाखरे, साद घालतील तुला पहाटे चिवचिवणारी पाखरे, साद घालतील तुला पहाटे चिवचिवणारी पाखरे. प्रेम भरल्या नजरेने तू एक कटाक्ष टाकरे, तुला भेटण्यात तडफडती येवली चिमणी पाखरे, येवली चिमणी पाखरे. धन्यवाद.
खूप सुंदर. तर ही होती कवितेची ओळ. आणि नेमकी म्हणजे नेमकी कशी असते कविता, तर अशी या शिक्षकांकडनं सुचलेली कविता अप्रतिम आणि सुंदर. या सगळ्या कवितांचं वाचन मी सर एक दिवस तुम्हाला पूर्ण बोलवणार आहे, कारण की हे एका दिव एका याचं रात्रीचं काम नाही किंवा दहा मिनिटाचं काम नाही. या कमीत कमी कमी या ज्या कविता आहेत ना, ह्या कमीत कमी तासभर ही रंगली पाहिजे आणि लोकांनी आम्हाला दाद दिली पाहिजे, कारण की ही भूक राहू दिली पाहिजे की पुढचं ताट कसं असेल. आज तुम्ही गुलाबजाम देऊन चाललेत, मला उद्या रबडी, परवा जलेबी, त्याच्यानंतर एक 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 असं एका दिवशीच आपण सगळे पदार्थ घेऊन, एक तर श्रावण चालू आहे त्याच्यामुळे तुमच्या या कवितांचा बहर असाच भरू द्या. आणि या सुराधीशला तुम्ही भेट दिल्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहेत आणि पुन्हा मी तुम्हाला निमंत्रण करणार आहे. तोपर्यंत मी श्रोत्यांना हे सांगेल की येणारा रविवार या दिवशी आपण किंवा त्याच्या पुढच्या रविवारी एक कुठला तरी रविवार जो असेल तो सुभाष शिंदे सरांचा असेल, त्या कवितांचा असेल आणि त्या प्रेमाचा झरेचा असेल, तो मायाच्या झरेचा असेल आणि त्या अंतरझरेचा असेल. ऐकत रहा Suradhish eighty nine point six F M. Thank you.